badlapur मधील एका नामांकित शाळेत चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचार प्रकरणात जवळपास दीड महिन्यानंतर अखेर शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना अटक करण्यात आली. 44 दिवसांपासून फरार असलेल्या या आरोपींना मंगळवारी उच्च न्यायालयाच्या फटकारणीनंतर उल्हासनगर परिमंडळ 4च्या पोलिसांनी कर्जत येथे शोधून काढले आणि ताब्यात घेतले. badlapur शहरातील या अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली होती. शाळेत चिमुकल्यांवर झालेले अत्याचार उघडकीस आल्यानंतरही शाळेचे मुख्याध्यापक, अध्यक्ष आणि सचिव या जबाबदार व्यक्तींनी प्रकरणाकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे पालकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला होता. शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांनी अनेकदा व्यवस्थापनाकडे तक्रार देखील केली होती, परंतु त्यांच्या तक्रारींना गंभीरपणे घेतले गेले नाही. 20 ऑगस्ट रोजी संतप्त पालकांनी आणि नागरिकांनी badlapur शहरात आंदोलन केले होते. यानंतर न्यायालयाने या गंभीर प्रकरणाची तातडीने दखल घेतली. शाळेच्या व्यवस्थापनाने केलेले दुर्लक्ष पाहून उच्च न्यायालयाने शाळेचे अध्यक्ष, सचिव आणि इतर जबाबदार व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. आदेश मिळताच शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे हे फरार झाले. सुरुवातीला त्यांनी कल्याण सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता, मात्र तो फेटाळला गेला. यानंतर त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. मंगळवारी आलेल्या उच्च न्यायालयाच्या सुनावणीत न्यायालयाने पोलिसांना कठोर शब्दात फटकारले आणि तातडीने आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले. यावेळी न्यायालयाने दोघांचा अटकपूर्व जामीनही फेटाळला. न्यायालयाच्या आदेशानंतर 24 तासाच्या आतच उल्हासनगर परिमंडळ 4च्या पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपींना कर्जत येथे शोधून काढले. आरोपी उदय कोतवाल आणि तुषार आपटे एकत्र होते आणि त्यांना कर्जत येथून ताब्यात घेण्यात आले. सध्या अटकेची प्रक्रिया सुरू आहे. फरार आरोपींना जवळपास दीड महिन्यानंतर पकडल्यामुळे आणि न्यायालयाच्या हस्तक्षेपानंतरच पोलिसांनी तातडीची कारवाई झाल्यामुळे पुन्हा एकदा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. न्यायालयाच्या फटकारणीनंतरच आरोपींना अटक करण्यात येणे हा विषय चर्चेचा ठरला. आरोपींवर झालेल्या कारवाईनंतर शाळेतील व्यवस्थापनावर आणि शाळेच्या कार्यपद्धतीवर देखील चौकशीची शक्यता निर्माण झाली आहे.